हॅलो, आम्ही निघालो D Martमध्ये shopping करायला. प्रमिलाताई आणि प्रणालीसोबत मी निघालेली आहे. चला, आता इथे आम्ही रिक्षा पकडलेली आहे. बघा नजारा बाहेरचा किती सुंदर आहे. D Martला आम्ही आलेलो आहोत. हे बघा D mart. इथे आता रिक्षातनं उतरले. प्रमिलाताई तो व्हिडिओ घेते, उभी आहे. आम्ही आता D Martमध्ये आतमध्ये आलेलो आहोत. हे बघा, तुम्ही बघू शकता. प्रमिलाताई इथे बघते, प्रणाली इथे बटर्स ठेवण्यासाठी काचेचा ते डब्बा आहे, म्हणजे काचेचा डब्बा आहे आणि झाकण जे आहे ते प्लास्टिकचं आहे. इथे स्टीलची भांडी आहेत आणि प्लस पितळीची भांडी आहे. तुम्ही बघू शकता. हे बघा किती सुंदर सुंदर वस्तू आहेत इथे. हे बघा, प्रणालीसुद्धा घेते, बघते तिला काय हवं आहे ते. नॉनस्टिक पॅन वगैरे आहे इथे.
ही प्लास्टिकची आहे, ही 79ला एक आहे आणि ही काचेची आहे.
बोल.
ही 1 लिटरची 79ला आहे आणि पण हे नॉन ब्रेकेबल असतात, चांगलं आहे. आणि ही आहे 129ला एक, पण ही ग्लास बॉटल आहे. ही आहे 500 ml. आपण पुढे बघू.
चला, मी तुम्हाला तोपर्यंत पूर्ण D mart दाखवते पाठीमागे. हे बघा तुम्ही, प्रमिलाताई आणि प्रणाली तिथे घेतायत वस्तू, तोपर्यंत मी तुम्हाला पूर्ण D mart दाखवते. हे बघा, इथे सगळ्या प्लास्टिकचं सामान आहे, कपड्यांचं दुकान आहे. प्रणाली आणि मी इथे चाललेलो आहोत.
इंस्टाग्रामवर आहेत, तुम्ही बघितलं असेल त्यांना. तर आता मला D Martमध्ये त्या भेटल्या म्हणून मी विचारलं त्यांना की तुम्ही इंस्टाग्रामवर आहात ना, तर त्या म्हणाल्या हो. तर म्हटलं माझ्याबरोबर एक व्हिडिओ काढा, म्हणून मी त्यांच्याबरोबर हा व्हिडिओ काढलेला आहे. लवकरच आपल्याला येईल इंस्टाग्रामवरती. Thank you so much. Amrapali. Okay okay, bye.
इन्स्टाला कुठे आहे? म्हणजे काय व्हिडिओ वगैरे काढतो?
हो, मी पण क्रिएटर आहे आणि यूट्यूबला पण माझं चॅनल आहे. दोन्ही याच्यावर आहे मी पण. आणि मी पण ठाण्याचीच आहे, मी नितीनला राहते. हां, आणि पण सेम ठाणेकरच आहोत दोघी पण आपण. आणि या आहेत आम्रपाली. आम्रपाली.
shopping करायला. हे बघा, सगळ्यांनाच माहिती आहे की D Martमध्ये खूप स्वस्त वस्तू मिळतात. प्रत्येक वस्तूवर 2-3 रुपये तरी कमी असतात, ते आपल्याला परवडतं. प्रमिलाताई बघा डब्बे घेऊन येते इकडे, बघू शकता तुम्ही. तुम्ही पण नक्कीच D Martला जात असणार shoppingसाठी. हे बघा, इथे सामान आम्ही घेतलेलं आहे. आता आम्ही काउंटरवरती ते देतोय बिलिंग करण्यासाठी. बिलिंग झाल्यावरती मग सामान घेऊन निघणार आहे. बघा काय काय सामान घेतले ते तुम्हाला दिसतंच आहे. हे बघा ते डब्बे जे प्रमिलाताईंनी घेतले आणि एरियलचं लिक्विड मॅटिक आहे, मशीनला लावायचं, वॉशिंग मशीनचं. त्या बघा या दोघीजणी इथे सामान ठेवतायत काउंटरवरती.
हे बघा, तुम्ही बघू शकता. तुम्हीसुद्धा नक्की D Martमध्ये जा आणि shopping करा. मला माहिती आहे तुम्ही पण करतच असणार म्हणा shopping. रेडी झालेलं आहे. आम्ही आता बाहेर निघत आहोत D Martमधून. प्रमिला, अरे हां, नाही, ते प्रणालीचं बिल रेडी झालेलं आहे. आता हे आमचं म्हणजे प्रमिलाताई आणि माझं जे आहे बिल. हे बघा, आम्ही ते झाड घेतलेलं आहे मस्त शोपीस ज्याला म्हणतो. कोल्ड्रिंकची बॉटल घेतलेली आहे प्रांजल आणि बाबांसाठी. हे बघा, तुम्ही बघू शकता, बिलिंग काउंटर आहे हे. माझ्या पाठीमागे प्रणाली आणि प्रमिलाताई आहे. झालं, आम्ही आता उरलेलं सामान डब्यांमध्येच भरून घेतो आहे, जेणेकरून पिशव्या जास्त घेऊन जायला नको म्हणून अर्धं सामान आम्ही डब्यामध्ये, जे छोटं छोटं सामान मावेल ते आम्ही तिला त्याच्यातच ठेवायला सांगितलेलं आहे. ते बघा, तर अशा प्रकारे आमची shopping पूर्णपणे झालेली आहे. तुम्ही बघू शकता. आता फक्त सामान ती पॅक करते डब्यामध्ये आणि बाकीचं आम्ही पिशव्या घरूनच घेऊन आलेलो होतो. उगाचच D Martमध्ये पिशवी कशाला घ्यायची, त्याचे पैसे द्यावे लागतात आता, म्हणून आम्ही पिशव्या घरूनच घेऊन गेलेलो होतो. प्रमिलाताईसुद्धा सामान, आमच्या अजून सामान बाकी आहे, तेवढं सामानाचं झालं बिलिंग करून की मग आम्ही आता घरी निघणार जायला. तर हे बघा, काय काय सामान घेतले ते तुम्हाला दिसतंच आहे. मी काय आता तुम्हाला इथे बोलून दाखवणार नाही आहे एक एक वस्तू काय काय घेतले ती. मगाशी जो काचेचा डब्बा घेतलेला तो अमूल बटर ठेवण्यासाठी आहे बरं का, जो काचेचा सांगितला मगाशी मी तुम्हाला ते. आणि हे जे आहे ते प्लास्टिकचे आहेत, पण न तुटणारी असते तसं आहे ती काच. ओके, आणि हे आमचं झाड तर झालेलं आहे सगळं पॅकिंग करून.